सोलापूर लोकसभेच्या काँग्रेस उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांना दिले सडेतोड उत्तर. राम सातपुते यांनी सुशीलकुमार शिंदे यांना प्रॉपर्टीचा हिशोब देण्यासाठी दिले होते चॅलेंज. त्याला प्रणिती शिंदे यांनी सोलापुरातील प्रचार सभेत त्याच भाषेत उत्तर दिलं आहे. भिडायचं असेल तर माझ्याशी भिड, मी लोकसभेला उभी आहे, माझ्या वडिलांना काय बोलता असं म्हणत प्रणिती शिंदे यांनी उत्तर दिलं आहे. ज्यांना संस्कार दिले गेले नाहीत ते सर्व एकत्र आले आहेत. माझ्या विरोधात जे उभे आहेत त्यांना तुम्ही पार्सल म्हणता, मात्र मी काही म्हणणार नाही. ते काही दिवसापासून शिंदे साहेबांवर बोलत आहेत. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. ज्या माणसाने संघर्ष केला, तुम्ही कोण सांगणारे? सोलापूरला माहिती आहे शिंदे साहेबांचा संघर्ष. मी कधीच त्यांच्या वडिलांवर बोलत नाही, कारण आपण सुसंस्कृत लोक आहोत. तुम्हाला इलेक्शन कोणत्या पातळीवर घेऊन जायचं आहे? मी उमेदवार आहे. शिंदे साहेब इलेक्शनसाठी उभे नाही आहेत. भिडायचं असेल तर माझ्या कामाबद्दल भिडा. 15 वर्ष उगाचच माझ्या लोकांनी मला निवडून दिलं नाही. आतापर्यंत संघर्ष केलाय. तुम्ही म्हणत आहात संघर्ष नाही, याचा अर्थ तुम्ही माझ्या लोकांचा अपमान करत आहात. आमची लोकं काम बघून मतदान करतात, दुसरी कोणतीही गोष्ट बघून करत नाहीत.
मंडळी एवढी 83 वर्षाची, आपले वडील जर रात्रंदिवस लोकांसाठी अजूनही हा महाराष्ट्र पिंजून काढत असतील आणि तुम्ही त्यांनाच विचारता, ह्याच्यावरून कळतं की तुमचे संस्कार किती आहेत, तुम्हाला कशी कशी घरात शिकवण मिळते. आणि ते सगळे ज्यांना संस्कारच दिले गेले नाहीये ते सगळे एकत्र झाले आज. तुम्ही बघू शकता माझ्या विरोधात जे उभे राहिले, ज्याला तुम्ही पार्सल वगैरे म्हणता, मला काय म्हणायचं नाहीये, ते देखील काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल बोलताय. चेतन भाऊनी बरोबर उत्तर दिलं त्या ठिकाणी. अरे भिडायचं तर माझ्याशी भेट ना, मी उभी आहे ना आमदार म्हणून, खासदार उमेदवार म्हणून, माझ्या वडिलांना काय एवढं बोलताय तुम्ही? आणि लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ज्या माणसांनी संघर्ष केला, तुमची पावती लोक सगळं सोलापूरला माहितीये की या माणसाचा संघर्ष काय ते, तुम्ही कोण येऊन आम्हाला सांगता? लाज वाटायला पाहिजे असं बोलायला. मी कधी कोणाच्या त्यांच्या वडिलांवर किंवा दादांच्या करता, आपण सुसंस्कृत लोक आहोत, म्हणून मला इलेक्शन पण त्या पातळीला घेऊन नाही जायचं. मी उमेदवार आहे, ते उभे नाही राहिले, भिडायचं तर माझ्या कामाबद्दल बोला. 15 वर्ष उगाच नाही माझ्या लोकांनी मला निवडून आणलं, तो पण संघर्ष होता. आणि तुम्ही म्हणताय संघर्ष नाही, म्हणजे तुम्ही माझ्या लोकांना अपमानित करताय, मला नाही. कारण का आमची लोक कामाला बघूनच निवडणुकीत मतदान करतात, दुसरी गोष्ट कोणती गोष्ट बघत नाही त्या ठिकाणी.